इस्लामपूर येथील वक्फ बोर्डच्या 2 कोटीच्या किमतीची मालमत्ता बेकायदेशीररित्या 30 वर्षाच्या करारावर देण्यात आली आहे. वक्फ बोर्डाच्या परवानगीशिवाय नियमबाह्य करार करून जागा हडपणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मुस्लिम युवक संघटनेने केली आहे. तहसीलदार प्रदीप उबाळे यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे. इस्लामपूर येथील मालमत्ता क्रमांक 1037 ब, क्षेत्र 1942 चौरस मीटर ही मालमत्ता मोमीन जमात मोहम्मद सुलेमान मुस्लिम जमात धारक सदर नावे दाखल आहे. सदर मालमत्ता वक्फ बोर्डच्या अधीन असून जुम्मा मस्जिद व मोहम्मद साहेब मस्जिद वक्फ ट्रस्ट इस्लामपूर असा नाममात्र ट्रस्ट आहे. ट्रस्टचे अध्यक्ष सुफिसो शमशुद्दीन मोमीन यांनी त्यांच्या सदस्यांनी सदर जमीन महमूद फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेख आणि मुबारक शमशुद्दीन इबू शेख यांच्याबरोबर बेकायदेशीर व्यवहार करून जागा दिली. तत्कालीन मुख्याध्यापक अल्ताफ हैदर मोमीन यांनी विनापरवाना 30 वर्षाचा करारपत्रक करून दिला. वक्फ बोर्डाचे कलम 1995च्या अधीन न राहता पूर्व परवानगी न घेता शासन मालकीची जागा दिली. डॉक्टर शेख यांनी आपल्या फाउंडेशनच्या नावावर विजेचं कलेक्शनसुद्धा या ठिकाणी घेतलं. इस्लामपूर नगर परिषदेचे बांधकाम परवाना न घेता सदरची इमारत बेकायदेशीररित्या 3 मजली बांधली आहे. 2 कोटीची जमीन बेकायदेशीरपणे हडपण्यात आली आहे. सदर सर्व व्यक्तीवर चौकशी होऊन गुन्हा दाखल करावा आणि सदर असणारी इमारत आणि जागा महाराष्ट्र शासनाने हस्तगत कायदा अधिनियम कायदा अंतर्गत हस्तांतरित करावी, अशी मागणी मुस्लिम युवक संघटनेने केली. याबाबतचे मागण्यांचे निवेदन तहसीलदार प्रदीप उबाळे यांना देण्यात आले. यावेळी निवेदनावर जियाउर रहमान उर्फ बालम मोमीन, अमीर हवालदार, आयुब पठाण, सलमान आवटी, फजल हवालदार, समीउल्ला मोमीन, शहाब मोमीन, मनान मोमीन, आकिब जमादार, असलम हवालदार, इर्शाद हवालदार, शरीफ शिकलगार, मुदस्सर पठाण, रिहान मालदार, बाबासाहेब जाधव, मतीन मोमीन आणि मुबीन मुल्ला यांनी सदरचं निवेदन दिले.
इस्लामपूर शहरामध्ये मुस्लिम जुम्मा मशीद हे वक्फ बोर्डच्या एक बोगस असं बेकायदेशीर ट्रस्ट या इस्लामपूर शहरामध्ये मिरवत आहे. या बोगस ट्रस्टने सदर डॉक्टर शेख महमूद फाउंडेशनला 30 वर्षाचा करार, जो वक्फ बोर्डाची कोणतीही परवानगी न घेता त्यांनी तो करारपत्र करून दिलेला आहे. आणि सदर व्यक्तीनं त्या ठिकाणी 30 वर्षाचा करार तयार करून मान्य महावितरण कंपनीवर त्याचं लाईट बिलावर त्यांचं नाव दाखल केलं आणि तो सत्ता आता असं वागतो की सदरची जागा आणि इमारत.